नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले चार हजार एकशे बहात्तर क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसमदर नऊशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले सातशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेले पाचशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसमदर दोन हजार रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेले अडतीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल जाते चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले सतरा हजार बारा क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.